हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता हे 4:30 वाजले होते, मुलांचं यायचं टायमिंग झालं होतं. पाऊस होता म्हटल्यानंतर मग आणायला जाते रोडवर, पाऊस असेल तर, पाऊस नसेल तर मग त्यांची ते येतात उतरून. पण कृष्णाला काय होतं, पाऊस असेल तर मग छत्री घेऊन त्याला उतरून यायला जमत नाही, बॅग ते घेऊन. प्रांजू येते आता तिची तिनं, मग कृष्णाला घ्यायला जावं लागतं. मग त्याला असा उचलूनच घेऊन येते बसमधून, डायरेक्ट असा घेते काकलच, छत्री त्याला पकडायला देते, मग बॅग मी घेते. कारण कसं लगेचच कसं पावसात 2 मिनटं जरी हे झालं तरी भिजून जातं मग. आणि हा पाऊस आज तर सकाळपासून असा ना म्हणजे चालूच आहे, उघडलेलाच नाही आहे पाऊस. केरळचा पाऊस असा हा कंटिन्यू पडतच राहतो. आणि हे मी मखाने बनवायला घेतले होते. आता कृष्णाला थोडीशी कॅल्शियमची कमी आहे, त्यामुळं मग दूध पण जास्त पित नाही, मग याच्यातून भरपूर कॅल्शियम भेटतं असं मी बरेच व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. मग मी फर्स्ट टाईमच आणलेली होते, म्हणलं थोडंसं हे करून बघावं, देऊन काही फरक वाटतो आहे का. कसं बाकीचं औषध जास्त देण्यापेक्षा खाण्यातून वाढलेलं कधीही चांगलंच. मग हे कसं अगदीच मऊ असतात, मग ते हे बघितल्यानंतर म्हटलं आता हे कसं क्रिस्पी होणार, पण ते 5 मिनिट असं बारीक गॅसवरती ना गरम केलं की छान असा क्रिस्पीपणा येतो त्याला. आणि असं जरी थोडंसं तूप आणि मीठ टाकून भाजलं तरी पण खायला छान लागतात, पण मुलांना कसं थोडंसं गोड करून दिलं की खायला बरं वाटतं. त्यामुळं मग मी थोडासा गुळाचा पाक करून त्याच्यामध्ये टाकायचं असं हे केलं होतं. मग थोडंसं तीळ भाजून ठेवलेलं होतं अगोदरचं, त्याच्यामध्ये मखाने छान क्रिस्पी झाल्यानंतर त्याच्यामध्ये तीळ टाकून गरम केलं, कारण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं तीळ. नंतर मखानं काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये थोडासा गूळ घेतला आणि 1 चमच्याभर एवढं पाणी घालून मग गुळाचा पाक करून घ्यायचा. आता आपण शेंगदाणे चक्कीलाही कसा करतो ना तसा अगदी कडक असा पाक करायचा, एकसारखं असं सगळीकडून हलवत राहायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं पाक आला जातो, मिक्स होतं. आणि वाटीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये असं चेक करून बघितलं, अजून थोडासा मऊ होता, अगदी कडक असा बनलेला नव्हता, त्यामुळे मग परत अजून 1-2 मिनिट तसंच हे करून बघितलं. छान आता गोळी तयार झाली होती आणि वाटीत टाकली की असा आवाज येत होता. आता नंतर मग पाकामध्ये थोडंसं तूप आणि चिमटभर असं मीठ घातलं होतं, ते घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि नंतर मग ते मखाने घालून घेतले. मखाने घातले की गॅस बंद करायचा.
आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. छान चव लागते अशी मखाण्याला पण आणि मुलं पण मग आवडीनं खातात. तिळामधून पण कसं कॅल्शियम भेटतं आणि मखाण्यातून भरपूर प्रमाणात भेटतं. मग हे असं व्यवस्थित असं मिक्स करून नंतर मग ताटामध्ये काढून घेतलं. मी थोडंसंच अगोदर ट्राय करून बघितलं होतं, कारण माहीत नव्हतं ते म्हणजे कसं होतं, पण छान झालं होतं आणि मुलांनी पण आवडीनं खाल्लं. फक्त पाक थोडा कडक करायचा आणि थोडासा जरी गोड पण आलं ना तर मग मुलं खातात मग आवडीनं. आणि नंतर मग ही गवारीची भाजी बनवायला घेतली होती. गवारी निवडून अगोदर स्वच्छ पाण्यात टाकून ठेवली, एक दोन वेळा धुवून घेते आणि नंतर पाण्यात तशीच ठेवून दिली होती. आणि थोडासा लसूण देशी आहे त्यामुळं थोडा घेतला होता, लसूण थोडासा जास्त घ्यायचा. हिरवी मिरची, जिरं आणि कोथिंबीर असं वाटण करून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये तेलामध्ये गवारी ना असं थोडंसं डाग पडेपर्यंत ना व्यवस्थित भाजून घ्यायची. गवारी भाजून घेतली की गवारीला छान चव येते मग. आणि नंतर थोडंसं अजून तेल घेतलं, त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण, थोडंसं मीठ घालून व्यवस्थित असं ते भाजून घेतलं. आणि वरून एक 2 चमचे शेंगदाण्याचं कूट जाडसर वाटलेलं घालून तसंच थोडंसं पाणी, एक 2 चमचे एवढंच पाणी असं नंतर घालायचं, कारण गवारी थोडीशी निबार होती, कवळी असेल तर मग अशीच शिजली जाते. त्यावरून थोडंसं 1-2 चमचे पाणी घातलं आणि शिजवून घेतली. छान लागते अशी भाकरीसोबत तर खूप छान चव लागते गवारीला. प्रांजू तरी भातासोबतच खाते. आणि झाकून ठेवून नंतर एक वाफ काढली आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. मटकीची भाजी केली होती, ह्यांना मिसळ खायची होती आणि चपाती, गवारी, भात, माझ्यासाठी मी भाकरी बनवलेली होती. तर असं होतं आजचा जेवणाचा मेनू. तर भांडे वगैरे आवरून घेतले आणि नाश्त्यासाठी वेळापमला भिजत घातलं होतं. हे फक्त तांदूळ, तर हे रेशनचे तांदूळ आहेत. तांदूळ 3 ते 4 वेळा असं स्वच्छ धुवून भिजत घालते. आता भिजत घालताना फक्त तांदूळ घालायचे, नंतर वाटताना त्याच्यामध्ये खोबरं, ओला नारळ आणि पोहे थोडंसं घालून वाटून घेते. सकाळी भिजत घातलं की कसं मग 4-5 वाजेपर्यंत छान भिजलं जातं. नंतर मग वाटून ठेवलं की आता कसं पाऊस आहे, गार आहे, त्यामुळे पीठ मग फुगत नाही लवकर, त्यामुळे थोडंसं लवकर वाटून ठेवावं लागतं. आणि नंतर मग मुलांच्या युनिफॉर्मला इस्त्री पण करायची होती, मग ते पण करून घेतली. काय होतं, मशीनमध्ये कपडे टाकले की अगदीच चुरगळली जातात, त्यामुळं मग इस्त्री केल्याशिवाय घालायलाच येत नाहीत, पण ती वाळत नाहीत, त्यामुळं मग मशीनमधून सुकवून काढावं लागतात.
मग अगोदर युनिफॉर्म इस्त्री केलं, बाकीची मग थोडीशीच माझं ड्रेस, थोडंसं त्यांचं 2-3 शर्ट असं एवढंच केलं होतं, कारण नंतर मला ब्लाऊज एक शिवून द्यायचा होता. मग म्हणलं बाकी उद्या करायची, कारण करायला बसलं तरी जास्त वेळ लागत नाही, पण आता शिवायचं होतं म्हणल्यानंतर मग जास्त वेळ नाही बसली, जेवढं गरजेचं आहे तेवढंच करून घेतले. आणि मग परत मग मशीनवर बसली होती शिवायला. आता हा माझाच एक गाऊन आहे, ऑनलाईन मागवलेला होता. आता येऊन 8 दिवस झालं, पण त्याला स्लीव लावायच्या राहिल्या होत्या म्हणल्यानंतर अगोदर म्हणलं ते करून घ्यावं. एकदा बसलं की मशीनवर मग सगळंच हे करून घेते, पण आता तेवढ्यासाठी बसायचं म्हणून ते राहिलं होतं. आता ब्लाऊज द्यायचा आहे म्हणल्यानंतर मग अगोदर मग मी त्याला स्लीव जोडून घेतल्या आणि साईड फिटिंग करून साईडून टिपा पण मारून घेते एक्स्ट्राच्या एक एक. अगोदर कसं एकच एक टिप असते, नंतर मग टीप उसवली जाते, त्यामुळे मग एक्स्ट्राच्या टिप असते त्या पण मग घालून घेते, म्हणजे नंतर कधी टीप उसवायचं वगैरे काही होत नाही, टिपा घालून ठेवले की. आणि नंतर परकर पण एक होता, त्याची पण हाईट थोडीशी कमी करायची होती आणि आतमधून सगळ्या स्टिच घालायच्या. आता जिथं जिथं जॉईंट आहे तिथं अशा टिपा घालून ठेवल्या की कसं म्हणजे परकर फाटला तरी त्या स्टिच तशाच राहतात. अगोदर एक स्टिच असते, त्याच्यामुळं डबल स्टिच घातली की त्याच्यावरून मग त्या स्टिच उसवत नाहीत. आणि इकडे कसं कळीचं किंवा डिझाईन असलेलं खाली असं काही परकर भेटत नाहीत, साधंच असतात असं. आपल्या गावाकडं कसं खाली म्हणजे त्याला कळी असते किंवा डिझाईन असते, तसं काही नसतं इकडं, असं सिम्पलच असतं ते. पण ते पण करून साईडला ठेवलं आणि नंतर मग हा ब्लाऊज कट करून ठेवलेला मागच्या 2 दिवसामध्ये, तो मग शिवायला घेतला. साधा आहे त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही, अस्तरचा असेल किंवा डिझाईन असेल तर थोडासा वेळ जातो, पण साध्या ब्लाऊजला जास्त नाही वेळ लागत. मग तो पण मॅचिंग दोरा चेंज केला आणि मग ब्लाऊज शिवून घेतला. तर कसा वाटला video कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर नवीन एका व्हिडिओजमध्ये.